नागपूरमध्ये सकाळपासून जोरदार पाऊस होतोय. विजेच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस सुरू आहे. उपराजधानी नागपूरमध्ये सकाळपासून जोरदार पाऊस सुरू आहे. नागपूरसह विदर्भात विजेच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा इशारा हा देण्यात आला होता आणि त्याचप्रमाणे आता नागपूरमध्ये पावसाने हजेरी लावली. मुसळधार पाऊस होतोय. हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. जिल्हा प्रशासनाकडून देखील आता नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे. आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडलेले आहेत. हितेश, नागपूरमध्ये सुद्धा आता जोरदार पाऊस सुरू आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच, कालपासून जे आहे नागपुरात जो पाऊस येतो आहे, काल कमी प्रमाणात पाऊस होता, मात्र आज पहाटे सकाळपासून जे आहे जोरदार पावसाला सुरुवात जी आहे झालेली आहे. रस्त्यावर आपण बघितलं तर पाणी जे आहे साचलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हवामान खात्याकडून जे आहे दोन दिवस मुसळधार पावसाचा जो इशारा देण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने प्रशासनाने सुद्धा नागरिकांना आवाहन केलेलं आहे की गरज असल्यासच घराबाहेर पडा किंवा अति महत्वाचं काम असेल तेव्हाच बाहेर पडा. आणि आता दोन दिवस जे बघितलं गेलं तर आठवड्याचे शेवटचे दिवसच आहेत, शनिवार आणि रविवार, त्या अनुषंगाने पण जे आहे पावसाचा जो अंदाज आपण बघतो आहोत दोन दिवस आपल्याला सांगण्यात आलेला आहे आणि हा पाऊस जो आहे दोन दिवस नागपुरात सोबतच विदर्भातही राहण्याची जे आहे अंदाज जो वर्तवण्यात आलेला हवामान खात्याकडनं.
हितेश, नागपूरमध्ये शाळांना सुट्टी देण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण बघितलं की शनिवार आणि रविवार असल्यामुळे शाळांना सुट्टी असते, मात्र शनिवार आणि रविवार नसतात तर प्रशासनाकडनं सुट्टी जाहीर करण्यात आली असती आणि त्या अनुषंगाने ऑरेंज येलो माफ करा येलो अलर्ट जो आहे हवामान खात्याकडनं दर्शवलेला आहे आणि त्या अनुषंगाने जी आहे सुट्टी जी जाहीर करण्यात ती आहे आलेली आहे अशी प्रशासनाकडनं आपल्याला माहिती मिळत आहे. नीलम.
धन्यवाद हितेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.